अजूनही बघूचा अजूनही बघूचा की बुवाची हिंमत होता काय माझी कळ काढूची तोपर्यंत मी कळ काढणार नाही बघू त्रेचाळीस वर्ष भजनं करतात ना हिंमत असत ना हिंमत मी सांगते हिंमत माझ्या आहे गजरात माका खरून पाडून गजरच नाही रुपवळी फक्त हो एक दोन वाक्य माझ्या अंगावर जाऊ नये मग तुझी काय परिस्थिती करते ना हे गुंड्या गुंडू चेंडू मागा चॅलेंज करता गुंडू साऊत मागा चॅलेंज करता प्रकाश पारकर बुवा अरे तुझ्यात हिमत असत ना बोलू फक्त दोन वाक्य काहीतरी बोलून दाखवू हे हमारी बिल्ली हमसे म्याव तू तुझ्याला तु तु ऐकत बुवा खरा सांगताय या चॅलेंज बिलेंज माझ्यासारख्यात करू नको गेली घे गे। तू माझ्यासारख्यात चॅलेंज करू नको कारण सांगताय बुवा तुझ्यासारखे हे इकडे बघ तुझ्यासारखे हजारो बुवा घडवलेलो प्रकाश पारकर बुवा संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हा चांगलो बुवा तो चांगलो बुवा म्हणून नेणारो प्रकाश पारकर बुवा आणि म्हणून लक्षात ठेव हजारो बुवा घडवू नये आणि तुझ्यासारखे उल्मत्त झाले ना जाग्यावर रडवू नाही लक्षात ठेव हे आता घाम फुटणार तुका जास्त फुटणार तुम्हाला चॅलेंज करू नको बुवा तुला खरंच सांगते या ठिकाणी सन्माननीय गुंडू सावंत बुवा यांचे मोठे बंधू दादा या ठिकाणी आलेले आहेत जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्या तर मला सुद्धा ते प्रमाण आहेत पण दादा तुम्ही बाहेर गेलाच त्या बरा झाला ह्या तुमच्या कानाने ऐकणं तुमका कठीण होता सगळा <laughs> लक्षात दिला तर बुवा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की जे जे हे उन्मत्त झाले ना एकाही बुवा सोडले नाही बुवा लक्षात ठेव तू ह्या शिकू नको आणि म्हणता पारकर बुवा शायनिंग वालो अरे बुवा दागिन्याचं काय बुवा अरे सोन्यापेक्षा जीवनामध्ये बुवा लक्षात ठेव सोन्यासारखी माणसं जपायला असेल सोन्यासारखी माणसं जपायला असेल आणि हे पारकर बुवाने केलंय बुवा जर कुठल्या रस्त्यात उभा राहिलो ना तर पन्नास माणसं समोर येऊन उभी राहतात कुठेही चिपळूणला जाऊ दे श्रीवर्धन अलिबागला जाऊ दे महाडला जाऊ दे, दे बुवा जिथे पारकर बुआने फोनवर जरी आवाज आला तरी मागे ट्रेनच्या तिथे सुद्धा बुवा नुसता आवाज आला तर पाटणा येतात बुवा पारकर बुवा तुम्ही ना, ना।, ही ना।, हा? ना।, हा? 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 ना। हे बुवा आयुष्य बरो ना हे लक्षात घ्या हे सगळे मित्र माझे उघच इले नाही मनात घेतले तुझा तांडाप सगळे बस तुझा तांडाप काढते आह हा ते का वाटलं ह्या सोना म्हणजे काय ते का म्हटलं बॅन्टॅक्स कारण तो घालता आज घातला नाही कर ते का माहिती पारकर बुवा घालणार आपण घातला तर आज अडचणीत येणार सगळा दोनशे तीनशे रुपया वाला आता फोन चालू झाले का तर बुवा सोन्यापेक्षा सोन्याची माणसं जपायला शिका बुवा बी हातात अंगठी घातल्या ना बघा ती आमटी ही अंगठी घातल्या ना ना खड्याची आधी बघा ती एक अंगठी तो कायम घालतो त्याचं कारण या दोनशे रुपयाची वा ऐका म्हण अंगठी दोनशे रुपयाची आणि त्याच्यात खडो ना तो बत्तीस हजाराचा खडो दिला माका तो प्रश्नच नाही अनेक दिवस म्हणायचो ही भानगड काय मग एक दिवशी विश्वासात घेतलोय बुवाकणी विचारलंय बुवा म्हटलं माग खरा काय त्या सांगा दोनशे रुपयाची अंगठी आणि बत्तीस हजाराचा खडो भानगड काय तर मुलगा बुवा कोणाक सांगू नको तू का म्हणून सांगतोय म्हणालो या ट्वेंटीत बसवन बसून नाका झालो मुतखडो ट्वेंटीत बसवन बसून नाका झालो मुतखडो आणि त्याचं ऑपरेशन केलंय त्या बत्तीस हजार रुपये खर्च तो खडो काढू आता एवढं खर्च येईल घडो टाकणार कजो म्हणून मला तो अंगटेत घातला <laughs> आता बोल किती बोलतेस तू मला तू चॅलेंज केलंच म्हणून नाही तर मी चॅलेंज पर्यंत तु तुझं चॅलेंज मी स्वीकार अरे तू काय एक झाडकी पत्ती तू म्हणजे गुंडू सावंत म्हणजे झाडकी पत्ती माझ्यासमोर तुला चॅलेंज बुवा तू केलं म्हणून मी कधी चॅलेंज अरे माझ्या जीवनामध्ये मी बुवा हजारो घडवले तू तु काय तुझी काय योग्यता तू माका चॅलेंज करत हा वाईट माका वाटलं आणि म्हणून बुवा प्रामाणिकपणे सांगतो काय सांगता गुलाम गुंडो गुंडो तुका बुवा तू माका सांगतं ना की बुवा तुझ्यात हिंमत तर दोन वाक्या बोलून दाखव बो ह्या तुका आधी शोभतच नाही तुझी लायकी नाही स्पष्ट आज सांगते मी तुझी लायकी नाही माझ्यासारख्या बुवाला बोलणं तुका हातात धरून मी रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग श्रीवर्धन हरिबाग चांगला बुवा म्हणून फिरवलं लक्षात दिला आणि आज माझी तू योग्यता करायला गेलास अरे तुझी लायकी नाही बुवा खरंच सांगतो तू गुंडू नाही तू गांडू बुवायस चॅलेंज आहे माझं तू गांडू आहेस बुवा लक्षात ठेव कारण माझं तोंड चालवलंच कारण नसताना अरे तुला मी रिस्पेक्ट दिला कलचो बुवा तू अरे तुझी योग्यता काय बुवा हा कोणाला बोलतोस तू तु? तर तुझा काळ आठव हे सहा सात वर्षापूर्वीचा काळ आठव आठव ना काय दिवे लावलं असते आठव जरा काय काढीत नाही मी जाणवची गरज नाही नाही सगळ्यांना माहित हा तू काय दिवे लावलं असते त्यामुळे आता सांगण्याची गरज मी हवी ना तर तू मागा बोल मग मा गजरात बघते मी तुला तू माका बोलायचं काय का था? तुझे आज युट्यूबवाल्यांना माझं खरंच प्रामाणिक सल्लाय एकही वाक्य माझं घालवायचं ना कृपा एक करून एकही वाक्य तुम्ही घालवायचं नाही ह्याकागडो करून नाही सोडलं आई तर माझा चॅलेंज आजचा आज मागा बोलायचं चल बघूया तुक किती ते घेतात बघू चाल या ठिकाणी खरंच सांगतो माका म्हणता अरे शायनिंग वालो पारकर बुवा अरे बुवा मी माझ्या जीवनामध्ये फक्त लीनता बाळगली मी एवढं मूल असलं ना कोणालाही विचारा एवढं मूल असलं तरी वापून नमस्कार करणारा प्रकाश पारकर आहे तुझ्यासारखं तर नाही मी अरे हो माका बारीक असलो ना तर माझ्या पुढ्यात ना गेलो तर हाक मारीत नाही एवढी मस्ती आहे का खरंच सांगतो एवढं एवढं कधी चुकून हाक मारणार एवढो स्वतः वर शा म्हणजे शानो समजता म्हणजे तो आता असं म्हणताना की माझ्यासारखं महाराष्ट्रात बुवा नाही तरी माझं लोके बुवा याची नाट म्हणतात रोज संदीप लोके आई शपथ सांगतोय स्पष्टवादी बुवा संदीप लोके म्हणजे स्पष्टवादी जे मनात आहे ते तोंडात असतं कधी त्यांच्या तोंडामध्ये वेगळं नाही तुझी नाच मोडताना म्हणून तू जाग्या राहूस <laughs> पण हो राजकारणी माणूस खरो हे कोणाकोणाच्या ती पण हवं तर नंतर सांगतय पुढच्या बातम्या म्हणजे गजेरा ना समजला ठीक आहे आता जास्त काय बोलत नाही पण बुवानी सांगितलं की मित्र जपा अरे माझ्या जीवनामध्ये गोवा जिथे उभा राहीन तिथे मला मित्र धावून येणार आहेत लक्षात येईल हे मी माझ्या जीवनामध्ये मिळवलं आणि आज देशाचं रक्षण करणारे माझे पोलीस दलातील माझे मित्र पण बघा सुट्टी टाकून आले कारण मला अभिमान आहे त्यांचा कारण लहानपणापासून गोवा एकत्र आम्ही आयुष्य जगलो आणि माझ्या जीवनात अर्जुन केसरकर किंवा माझा संतोष साटम बुवा पोलीस आहेत पण विचारा त्यांना बालपणापासून इयत्ता पहिलीपासून बारावी पर्यंत बुवा एकत्र एक राहिलो पण कधी एकमेकाला अरे पण बोललो नाही बुवा विचारा कधी सांग अर्जुन बरोबर ना कधी अरे सुद्धा माझ्या मुखातून आलं नाही हे रिस्पेक्ट ते माझे मित्र आहेत पण त्यांना मी अवोधाव करतो का तर त्यांच्या खाकीचा मी मान राखतो लक्षात घ्या वर्गमित्र असू द्या बरोबर ना हे जे आपण कार्यक्रम सोसायटीमध्ये प्रत्येक करतो वाडीत गावात करतो त्याचं सर्व श्रेय माझ्या शूर जवानांना आणि माझ्या पोलीस सर्व श्रह्य त्याला जात आहे आणि म्हणून केला अरे काय तुझी योग्यता म्हणतो मी परत परत, परत बोलतो का की तू काय बोललास की ही सोसायटी या ठिकाणी ऑर्केस्ट्रा ठेवू शकली असती आणि ऑर्केस्ट्रात मध्ये आउटपुट काय तर बोललो म्हातारे म्हातारे पुढे बसले असते आणि म्हणालो तुड उघडा ठेवून बघला नाही असता आणि जाता आता नाही असता त्या शेवटचा पोहारा ना त्यालाही भारी अरे तुझ्यासारखे काय आंबट चुकी नसते या सोसायटीला तू ओळखत नाही बोहारे माय लक्षात म्हणून ज्याने आयुष्यभर आपली सेवा केलेली आहे व ते लोक ही आहे त्या ठिकाणी राहत लक्षात राहिला मिल कामगार माझ्या डिला रोडला ये मी राहतो डिला रोड मध्ये शेताराम मिलच्या समोर माझं बाउला मस्जिदच्या समोर माझा रूम आहे नमस्कार तर त्या ठिकाणी राहणारी लोक आहेत ती त्या ठिकाणी मध्ये काम करणारी लोक आहेत लक्षात ठेव हे तुझ्या ऑर्केस्ट्रा पुढे येऊन बसणारे लोक नाही कोणाक तरी आपलं खैलेही तागड्यात मोदीत जाता ठीक आहे पुढे बघतो मी गजरात काय त्याच्या ठीक आहे हा एक मात्र बुवानी अतिशय चांगली गोष्ट सांगितली जे चांगलं बुवा ते चांगलं आहे तुम्ही बाह्यतकारी वाचनातून जे काय चांगलं मानता अध्यात्म नाही अजिबात नाही मी म्हणूच शकत नाही तुला अध्यात्म तुला अध्यात्माचं बादशाह म्हणून लोक म्हणतात मी नाही कारण वाचनातून चांगला तू संदेश देतोस चांगलं वाचलेलं काहीतरी लोकांसमोर प्रेझेंटेशन करतोस पण अध्यात्म म्हणजे काय बुवा आपल्या अंगावर केस किती आहे हे आता काय आता काय आला मी म्हटलं काय झालं जरा हस ना आ, थरा, ना जरा तोंड बघू दे ना जरा बघ लोका जरा बघू दे तुझा आज तोड जरा अरे बोल ना बघ बघ हा तुझर मॅन दिसताय बघा तर सांगण्याचं तात्पर्य काय कि बुवा प्रत्येकाला तोला मोठा बोललं पाहिजे लहान मोठं काहीतरी आहेत तर ना ही ही ढबलबारी आहे इथे कोण मोठा नाही कोण छोटा अरे चव्वेचाळीस वर्ष एकोणीशे ऐंशी पासून घालवली बुवा कारण रिस्पेक्ट असतो ना फक्त त्या ठिकाणी आपलं अरे तुरे अरे पार करा अरे असा तू तसला तू सरलस तू संपलस ही भाषा तुझ्या तोंडी बुवा परवाच्या दिवशी अरे आहे पुढे बोलू नको तू हा समजला तू ते मधी बोलतस ना माझ्या समोर नाही बाकीच्या बुवांबरोबर बोल समोर बोललोच ना बुवा तोंड बंद कर कोण मंडळ हो असो जंगती आहे लक्ष दिला ह्याच्या काय जमला नाही पडली की यो चिडलो केलं केलंच आतापर्यंत लक्ष दिला सांगते याच केलंच त्या बिचाऱ्या लोके मारूक बघायची त्याच्या पलीकडे काय दिला दिला एक बुवा तुम्ही चांगलं सांगितलं मग अशी काय कि पुंडलिकाने काय केलं आई वडिलांच्या गळ्यामध्ये दोरी बांधली बायकोला खांद्यावर घेतलं नि काशीला गेला आणि मग त्याने त्याला साक्षात्कार झाला आणि त्याने आई वडिलांची सेवा चालू केली शंभर टक्के सत्य आहे आणि मंडळी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो माझ्या माता भगिनी बसल्या माझी तरुण मुलं आणि मुलगे या ठिकाणी जे जे आहेत सोसायटी मधले किंवा आलेले सर्व माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे मुला तुम्ही जीवनामध्ये तुम्हाला काम जास्त जमलं नाही करू नका शिक्षण तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं घ्या पण तुम्ही जीवनामध्ये तुमच्या आई वडिलांची मान शर्मेने खाली जाय असं कृत्य म्हटलं कोणतं करू नका असं कृत्य करू नका बरोबर समाजामध्ये बापाला ताण मा, ताट मानेने फिरायला मिळालं पाहिजे असं आई तुम्ही वर्तणूक ठेवा आणि हे तुमच्या हातात आहे आई वडिलांची मी प्रामाणिकपणे मला या ठिकाणी फक्त एवढंच तरुण मुलं आणि मुली आहेत त्यांना मला एक वाक्य विचारायचं आहे कुठली भाग्यवान मुली किंवा मुलगा आहे तुम्हाला बघायचं आहे रोज सकाळी आंघोळ झाल्यावर आई वडिलांच्या पायाला हात लावून पाया, ला पाया पडणारी मुलगी किंवा मुलगी किंवा मुलगा कोण असेल त्याने उभं राहायचं आहे मुलगा किंवा मुलगी पाया पडणारी कोण असेल तर तिने उभं राहायचंय कोण आहे का नाही कोण नाही ना ठीक आहे पण याच्या पुढे मात्र मी करतो ती सूचना तुम्ही घ्या तुमच्या जीवनाचा ढकल काढ होईल खरं तुमचं जेवण सुखमय होईल बरा दुसरी गोष्ट या माझ्या स्त्रियांमध्ये अशी भाग्यवान स्त्री हो कोण आहे की रोज सकाळी उठल्या रांगोळ झाली की आपल्या पतीच्या पाया पडते आणि आपल्या घरी याला सुरुवात करते अरे ती बघा एक भगिनी आहे काहीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बघा आहे ना ही संस्कृती आहे गुवा लक्षात घ्या ही संस्कृती आहे आणि म्हणून माझी विनंती आहे माझ्या तरुण मुलींना आई वडिलांचा आदर करा कारण जीवनामध्ये आई वडिलांसारखं पवित्र दैवत या जगतामध्ये दुसरं नाहीये छोट्या छोट्या संकटाला आई असते आणि मोठ्या संकटाला तो बिचारा बापच असतो रस्त्याने चाललोय जाता जाता ठेच लागली तर लगेच म्हणतो आई ग आणि भरधाव केका तो ट्रक गेलो की काय म्हणतो बाप रे बरोबर ना छोट्या संकटाला आई आणि मोठ्या संकटाला तो बिचारा बापच असतो बरोबर म्हणून झाली म्हणून आईचं गाणं म्हणतो आणि मग रूपाचा अभंग घेतो आई, आई माझी मायचा सागर you इतिहास त्यांचा आधार जीवनाच्या वाटेवरती इतिहास त्यांचा आधार एकदा आई वडिलांसाठी जोरदार टाळ्या वाढवा जोरदार डाळ्यावाढ जन्म ती होतो माती एका वेलांडीचा फरक आहे आणि ती वेलांडी म्हणजे तुमचं आमचं जीवन आहे बरोबर ना आणि म्हणून खरंच सांगतो आई म्हणजे मंदिराचा उंच कळस अंगणातील पवित्र ध्वज आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संत वाणी वाळवंटा मध्ये असं थंड पाणी आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी आणि वेदनेनंतरची प्रथमची आरोली आए, आए, ती म्हणजे माझी आई ती म्हणजे माझी आई ती म्हणजे माझी आई खरोखर ती माऊली डोक्यावर पदर घेऊन बसलीये ना ती माऊली खरोखर बसल्या वेळेपासून भजन सुरू झाल्यापासून हातावर दंग होऊन टाळ्या वाजवते त्या माऊलीसाठी एकदा टाळ्या वाजवा बघा म्हणजे या ठिकाणी खूप महत्वाची गोष्ट आहे मंडळाला माझी एक फक्त विनंती आहे गजराला किती वेळ घ्यायचा तो तुम्ही सांगायचा आहे रूपाचा ध्यानाचा अभंग आहे तर ज्या पुंडलिकाने पांडुरंगाला परमेश्वराला अठ्ठावीस युग त्या विठेवर उभा केलाय बरोबर ना अठ्ठावीस युग ती युग कधी बदलली नाही त्याची तीस बत्तीस चौतीस झाली नाही याच कारण आहे अठ्ठावीस युग म्हणजे काय तर चार वेद सहा शस्त्र आणि अठरा पुराणे मिळून झाली अठ्ठावीस या म्हणून अठ्ठावीस युग तो परमेश्वर ज्या विठेवर उभा आहे त्या विठेखाली पांडुरंगाने सगळे जे षडरूपी होते ते सगळे गाडून टाकले आहेत बघा काम क्रोध मदमत्स अहंकार सगळे पायाखाली गाडले आणि स्वच्छ अंतकरणाने दर्शन द्यायला त्या कटेवर हात घेऊन विठेवर उभा आहे लक्षात घ्या आणि म्हणून जीवनामध्ये म्हणतात एक एकदा तरी प्रत्येक माणसाने पंढरपूरला जायला पाहिजे चंद्रकांत गुरवसाहेब या ठिकाणी माझे वारकरी आहेत खास सांगतो जीवनामध्ये एकदा तरी पंढरपूरला प्रत्येक मानवाने जायला पाहिजे ह्याचं कारण काय तर इथे देव नाही म्हणून नाही इथे देव नाही म्हणून जायचं नाही तर पंढरपूरला जायचं कारण का तर तिथे गेल्यावर आपल्याला संस्कृती बघायला मिळते बरोबर ना पंढरपूरला संस्कृती बघायला मिळते सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा माणूस दहा बारा चौदा वर्षाच्या मुलाच्या पायाला हात लावतो आणि माऊली नमस्कार म्हणतोय ही संस्कृती त्या पंढरपूरने आहे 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 ना पंढरपूरला दैवत तो पांडुरंग आजही रुपयाची पावती त्या पंढरपूरला केली जाते लक्षात आमच्याकडे नुसती क्रिकेटची मॅच असली ना तरी एक हजार एक च्या खाली कोण घेत नाही बरोबर आणि ना? म्हणून त्या पांडुरंगाने अठ्ठावीस शिव गव भरायला आहे तुमच्या आमच्या रक्षणासाठी जोपर्यंत कमरेवर पांडुरंगाचे हात आहेत तोपर्यंत तुम्ही आम्ही घाबरण्याचं कारण नाही फक्त कमरेवरचे हात जेव्हा पांडुरंग खाली कले त्यावेळी मात्र आपली काय धडगत नाही लक्षात घ्या मग कोरोना येऊ दे त्यात आणि काय होऊ बरोबर ना ठीक yes. आहे रूपाचा धनाचा अभंग घेतो you